बघा, TET 2024ला आलेला प्रश्न, 1 ते 50 पर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज किती? या ठिकाणी आपण काय करणार, शॉर्टकट ट्रिक, पहिली संख्या 1 अधिक शेवटची संख्या आहे त्या ठिकाणी 50 यांची आपण बेरीज करणार आणि गुणीला एकूण संख्या आहेत 50 आणि त्याची निमपट म्हणजे भागीला 2 करणार, हे तुमचं उत्तर असणार. आपण सोडूया. बघा, 1 अधिक 50 तुमचे 51 होतात, गुणीला 50 भागीला 2 म्हणजे तुमचे 25 होतात. म्हणजे 25 गुणीला 51 जर आपण केलं तर बघा 25 1 25 5 हातचा 2 येणार आणि 25 5 125 आणि 2 127, म्हणजेच 1275 हे तुमचं उत्तर असणार आहे, पर्याय क्रमांक 1. एका कोनाचा कोटिकोन 35 अंश मापाचा आहे तर त्याच्या पूरक कोनाचे माप किती? या ठिकाणी आता कोटिकोन आणि पूरक कोन ह्या दोन गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे. कोटिकोन कशाला म्हणतात की ज्या दोन कोनांची बेरीज 90 असते, मग आता त्यापैकी एक 35 म्हणतो तो, म्हणजे जो कोटिकोन आपल्याला पाहिजे, ती जोडीमधला कोन जो पाहिजे तो आपल्याला शोधायचा आहे. म्हणजे 90 वजा 35 जर आपण केले तर आपल्याला म्हणतात 55, म्हणजेच या 35 अंश माप असलेल्या कोनाचा कोटिकोन आपल्याला 55 मिळाला आहे. आता याचा तो पूरक कोन विचारतोय. पूरक कोन म्हणजे काय, ज्या दोन कोनांची बेरीज 180 अंश असते त्यापैकी एक 55 आपल्याला माहीत आहे. मग दुसरा काढण्यासाठी आपण काय करणार, 180 मधून 55 वजा करणार. मग 180 मधून 55 गेले बघा, 10तून 5 गेले 5, हातचा 5 केला, 8तून 6 गेले 2 आणि एकाचा 1, 125 अंश हे तुमचं उत्तर असणार आहे, पर्याय क्रमांक 4. स्वराने दर साल दर शेकडा 7 दराने 80,000 रुपये काही वर्षासाठी कर्जावर घेतले. मुदती अखेर तिने 96,800 रुपये व्याजासह परत केले, तर स्वराने ती रक्कम किती वर्षामध्ये परत केली? थोडक्यात या ठिकाणी आपल्याला पिरियड विचारला आहे, टाईम पिरियड विचारला आहे. आपल्याला सूत्र माहिती आहे, सरळ व्याज म्हणजे काय असतंय बघा, सरळ व्याज बरोबर म गुणिला द गुणिला क भागिला 100 बरोबर सरळ व्याज. म म्हणजे या ठिकाणी तुमचं मुद्दल असणार आहे, दर असणार आहे, क म्हणजे टाईम पिरियड म्हणजे मुदत असणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला सूत्र वापरून हे उदाहरण सोडवायचं आहे. त्याआधी सरळ व्याज आपल्याला काढावं लागेल. बघा या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे 96,800 ही रास दिलेली आहे. 96,800 ही काय दिलेली आहे, रास दिली आहे, कारण तो तेवढी व्याजासह परत करतोय म्हणजे व्याज आणि मुद्दल परत करतोय म्हणजे रास देतोय. मग मुद्दल किती आहे, 80,000, त्यातून आपण वजा करूया. मग जर का आपण 96,800 मधून 80,000 वजा केले तर आपल्याकडे 16,800 शिल्लक राहतात. म्हणजे हे व्याज आहे, हे काय आहे व्याज. म्हणजे तुम्हाला माहीत असेल रास वजा मुद्दल बरोबर व्याज, हे माहिती असायला पाहिजे. बघा रास वजा मुद्दल बरोबर व्याज असतं, सरळ व्याज आपण ते म्हणतो ते. आता मग आपल्याला सरळ व्याज पाहिजे होतं सूत्रामध्ये, म्हणून आपण सरळ व्याज काढलं की त्याला ते 16,800 बरोबर मुद्दल तुम्हाला दिलेली आहे 80,000 बरोबर, गुणिला दर दिलेला आहे 7 आणि क म्हणजे टाईम पिरियड तुम्हाला विचारला आहे आणि भागीला 100. सोडूया, हा कट गेला, हा शून्य गेला, हा कट होईल, हा कट होईल, तसंच हा कट होईल, हा कट होईल, हा कट होईल, म्हणजेच 168 बरोबर 8 गुणिला 7 गुणिला क म्हणजे आपला टाईम पिरियड. बघा 168 बरोबर 7 8 56 होतात, 56 क. आता ह्या इथं भागीला होईल, करूया इकडे 168 भागीला 56 बरोबर क. क म्हणजे टाईम पिरियड किंवा वर्ष मुदत. हां, आता 56 1 56, 56 त्रिक 168 होतात, म्हणून क बरोबर तुमचं असणार आहे उत्तर 3. या ठिकाणी डायरेक्ट गुणाकार न करता आपल्याला 8ने सुद्धा या ठिकाणी भाग देता येतो किंवा 7ने भाग देता येतो. हां, बघा शॉर्टकट ट्रिक म्हणजे कॅल्क्युलेशन आपल्याला वाचवायचं असेल तर आपण कसं करू शकतो बघा, ही टर्म इकडे बघा लक्षात घ्या, 168 भागीला 8 गुणिला 7 आणि क तुमचा असणार आहे बरोबर. बघा 8 1 8, 8 2 16, 8 1 8 21, 7 1 7, 7 1 21, म्हणजे 56 भागाची आपल्याला येणार नाही. या ठिकाणी सुद्धा आपलं उत्तर 3 येतं. म्हणजे कॅल्क्युलेशन तुम्हाला कमी करायचं असेल तर असं असताना डायरेक्ट गुणाकार करू नका, इकडे येऊन त्यांना भागा, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2. 1300 रुपये रकमेत 50 रुपयाच्या नोटांच्या 3/4 पट नोटा 20 रुपयाच्या आहेत, तर कोणत्या नोटा कितीने अधिक आहेत? आता या ठिकाणी नोटांचा हिशोब आहे बघा, तो दिलेला काय म्हणतोय 50 रुपयाच्या नोटा. समजा आता आपण काय करूया, 50 रुपयाच्या नोटा ज्या आहेत त्या एक्स मानूया, ओके. आणि पुढची अट काय, त्या 50 रुपये नोटांच्या 3/4 पट नोटा 20 रुपयाच्या आहेत, म्हणजेच या ठिकाणी तुमच्या 20 रुपयाच्या नोटा किती येणार, 3/4 एक्स, बरोबर. 50 रुपयाच्या नोटा जर आपण एक्स मानल्या, एक्स नोटा आहे तर समजूया, मग त्याचा 3/4 पट एक्स ह्या 20 रुपयाच्या नोटा येतील, ओके. आता ह्या नोटांची संख्या झाली, मग या नोटांच्या संख्येनुसार किंमत, त्याने किंमत दिली आपल्याला 1300 रुपये, बरोबर की नाही. त्याची किंमत किती होणार, 50 रुपयाच्या नोटा एक्स आहे म्हणजेच किती आपल्याकडे 50 एक्स रुपये असतील, अधिक 20 रुपयाच्या नोटा किती आहेत आपल्याला का 3/4, म्हणजेच याच्या एक्स म्हणजेच 20 रुपयाच्या नोटा गुणिला 3/4 एक्स, या दोघींची बेरीज मिळून रक्कम किती झालेली आहे 1300. या ठिकाणी थोडासा प्रश्न या ठिकाणी लक्षात घ्या, विद्यार्थी काय करतात एक्स अधिक 3/4 एक्स बरोबर उत्तर सोडतात, पण तसं नाही, ह्या नोटांच्या संख्या आहेत, नोटांच्या संख्यावरून आपल्याला नोटांची एकूण किंमत पाहिजे. समजा माझ्याकडे 10च्या 2 नोटा आहेत, म्हणजे 2 उत्तर आहे का नाही, 20 रुपये उत्तर येणार, कारण नोटा 2 आहेत आणि 10च्या आहेत म्हणून 20. या ठिकाणी नोटा 50च्या नोटा एक्स आहेत म्हणून 50 गुणिला एक्स ही तुमची किंमत येणार. मग 50 गुणिला एक्स 50च्या नोटांची रक्कम आणि <clears throat> 20 गुणिला 3/4 एक्स म्हणजे 20 रुपयाच्या नोटा असलेल्या नोटांची किंमत, या दोघींची बेरीज किती आहे 1300 रुपये. मग आता सोडूया बघा, या ठिकाणी 4 1 4, 4 25 हा सॉल्व्ह होऊन जाईल, म्हणजेच 50 एक्स अधिक 5 त्रिक 15 एक्स बरोबर 1300 रुपये आपलं उत्तर असणार. या ठिकाणी आता सोडूया आहे, 50 3 15 65 एक्स होतात बरोबर 1300. आता एक्स म्हणजेच किती येणार, 1300 भागीला तुमचा 65 आणि भाग करा बघा, 65 एक 65 दोन्ही 130 म्हणजे 20. एक्स बरोबर 20 तुमचं उत्तर असणार आहे. एक्स बरोबर 20 म्हणजेच 50 रुपयाच्या ज्या नोटा असतील त्या किती असतील आपल्या 20 असतील. आता आपल्याला 20 रुपयाच्या काढायच्या आहेत. 20 रुपयाच्या किती आहेत तर 50 ज्या नोटा आल्या ते 20, 20च्या 3/4 पट म्हणजे 3 गुणिले 3/4 गुणिला 3/4, 4 1 4, 4 पंचे 20 म्हणजेच 15 नोटा काय असणार आहे तुमच्या 20 रुपयाच्या नोटा तुमच्या किती असणार आहे, 15 असणार आहे. बघा 50 रुपयाच्या नोटा 20 आल्या आणि 20 रुपयाच्या नोटा 15 आल्या. मग तो काय म्हणतो किती जास्त आहे बघा, 50 रुपयाच्या नोटा 5 ने अधिक आहे, बरोबर की नाही. 20च्या 15 आहे आणि 50च्या 20 आहेत म्हणजे 5 ने अधिक आहे. पर्याय क्रमांक 1 तुमचं उत्तर असणार आहे.